नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातही कर्जमाफीला मंजुरी, या शेतकऱ्यांचे होणार कर्जमाफ. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. हिवाळी अधिवेशनात झालेल्या निर्णयाद्वारे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार आहे. यामध्ये दोन हजार एकोणीस सालच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची मध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे. याबाबत तर सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. हा निर्णय दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत दत्तापर्यंत पाच कोटी निधी वितरित करण्यात आलेला होता. या अनुषंगाने आता उर्वरित निधी तीन कोटी एकोणऐंशी लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याबद्दलचे ऑफिशियल जी आर आपल्याकडे आलेला आहे आणि आपण याबाबतची माहिती सर्वात पहिल्यांदा देत आहोत. त्यामुळे ही बातमी सर्व परिस्थिती आणि मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना ही माहिती कळवा. महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये पूर सौजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसानीचे सामोरे जावे लागले होते. शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी गेल्यामुळे पशुधनाचे देखील नुकसान झाले होते. अशामध्ये या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील परिस्थिती निर्माण झालेल्या जिल्ह्यांमध्येही कर्जमाफी करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेण्यात आलेला आहे. सध्या दुष्काळ परिस्थितीमुळे बरेच जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना कर्जासाठी व्याजदर शुल्क कमी केलेला आहे आणि त्याचबरोबर अतिवृष्टी आणि अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येत आहे. त्याचबरोबर इतर जिल्ह्यातील कर्जमाफी ही कधी असणार आहे याबाबत अजून कोणताही जी आर किंवा शासन निर्णय आलेला नाही. याबाबत माहिती उपलब्ध झाल्यास लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यात येईल. धन्यवाद.